पार्वती भारत माता की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा।
काल जी आपली प्रेस कॉन्फरन्स झाली होती सुशील, बरोबर आहे?
हो, बरोबर.
तुम्ही कोणत्या विषयावर घेतली होती ते?
सदर विषय शासनाचे आदेशाचे पालन करायला पाहिजे या विषयावर आपण ते पत्रकार परिषद घेतली होती.
हां, बरोबर आहे. तर तुमचं काय मत आहे मग? आज ते निवेदन घेऊन तुमच्या खिलाफ गेले होते, तर तुमचं काय बोलणं आहे त्याच्यावर?
हां, माझ्या खिलाफ गेले हे आज माझ्यासाठी गर्वाची गोष्ट आहे का ते आज कोणीतरी माझ्या विरोधात तिथं गेला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एक शब्द वापरला होता, अन्याय करणाऱ्यापेक्षा अन्याय सहन करणारा मोठा असते. पण अन्याय झाला कोणावर नेमका हा मला माहिती नाही, कारण आज माझ्या विरोधात कोणीतरी गेलं, आज माझ्यासाठी गर्वाची गोष्ट आहे का नाही, आज विरोधात कोणीतरी उभा आहे. आणि माणसाचं कसं असते, कोणी म्हणते मी जातीवाद केला, पण जातीवाद करण्याचं कारण काय, जातीवाद केला कसा ते सांगा ना. कोणीतरी मोठ्या महिला, म्हणजे आता मी नाव नाही घेत, नाव आधीपासून घेत नाही कोणाचं, महिलांनी म्हटलं की त्यांनी कोर्टात म्हणे म्हणते मला धमकावलं. आता कोर्टात कॅमेरे असतात, न्यायालयात तर कॅमेरे असतात ना, कॅमेऱ्यात त्या महिलेनं सिद्ध करावं, कारण की मी तिच्या खिलाफ दावा टाकणार आहे, आता न्यायालयात दावा टाकणार आहे मी तिच्या खिलाफ, कारण की माझं हनन करणं झालं. मी कुठलाच काही याच्यात काही धोरणाचं काम थोडी केलं आहे, समाजासाठी काम करून राहिलो. म्हणजे मी ती दुसरी म्हणती आहे का म्हणते हा या गावातला आहे काय, या गावातला आहे काय, मग असं तर मग सर्व पार्टीवर गुन्हे, म्हणजे याच्यावर कोणी येऊन इथं जर बोललं असेल त्याच्यावरही गुन्हे दाखल करायला पाहिजे. त्याच्यातले आज जे त्यांनी जे म्हटलं त्याच्यातले काही याच्यात आता आज नव्हते, मग त्यांच्यावरही गुन्हे दाखल करा, माझ्यावर करा पण त्यांच्यावरही गुन्हे दाखल करा. काहून, कारण काय, कारण की ते पण त्याच्यातले फक्त 4-5 जणच त्या बुंदेलपुऱ्यातले होते, बाकीचे तर मग सर्व तिकडले इकडले होते, मग त्यांच्यावरही गुन्हे दाखल करा ना, नियम सरांनी सारखा. मला तेही पाक्षी जवळचे आहे, मग या दोघांवर गुन्हे दाखल करा. राहायला म्हणते आणि पत्रकार परिषद घेऊन वारंवार बोलून राहिला, बोलून काय बोललो हे सांगा ना. मी काय म्हटलं, ते फक्त एक समजून राहिले का डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा हटवून घ्या. अरे पण ते पुरी गोष्ट ऐका ना तुम्ही, तुमच्या मनस्थित्या नाही का ते ऐकायच्या, त्या गोष्टी ऐका. महादेव ओटा समितीने महादेव ओटा हटून घेतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समितीने पुतळा हटवून घ्या असा शब्द वापरलेला आहे. मग हा गोष्ट खोटी आहे का? जर वाद होत असेल दोन्ही पक्ष, हा सध्या मुद्दा न्यायालयात आहे, सध्या त्यांचं बोलण्याचं काही काम नाही. हो, हा मुद्दा कुठं आहे, हा न्यायालयात आहे आणि हा न्यायालयानंच आपण करू, कारण की याच्यात मी बोलू शकत नाही किंवा वरिष्ठ पक्ष म्हणजे दुसरे लोक पण त्याच्यात बोलू शकत नाही, कोणीच बोलू शकत नाही. हा मुद्दा जो हा न्यायालयात आहे आणि हा न्यायालयानंच आपण सिद्ध करू. आज आता आम्हाला पुढील तारीख 30 दिलेली आहे, 30 तारखेला आपल्याला न्यायालयानं म्हणजे एक आमचा न्यायालयावर पूर्णपणे भरोसा आहे का न्यायालय आम्हाला न्याय देईलच, पण त्यांनी असे मोर्चे काढून किंवा की आता सध्या 144 लागू आहे, दुर्गा देवीच्या सण उत्सव बघता 144 लागू आहे. ती त्यांना मोर्चा काळाची परवानगी दिली, मग आम्हाला काऊन दिली? आम्ही तर नगर परिषदची परवानगी मागायला गेलो होतो. ते तर 50, 60, 70 लोक होते बापा, त्यांच्यावरही गुन्हे दाखल करा ना मग. विना परवानगी मोर्चाकडून शासनाच्या याच्यावरती एवढे लोक गेले, सर्वांवर गुन्हे दाखल करा. नियम सर्वांना सारखा आहे, बरोबर नाही का? आणि दुसरा विषय राहिला, मी इथला रहिवासी नाही आहे, महाराष्ट्र माझा आहे. कोणाचा आहे? महाराष्ट्र माझा आहे आणि जिल्हा माझा आहे. म्हणून हे ते विचारू शकत नाही इथला आहे का. मी इन्व्हॉल्व करून, कारण की मी सनातनी हिंदू धर्म आहे, मी हिंदू धर्माला मानणार आहे. मी कुठलाही असला तरी विषय कुठला आहे? हिंदू आहे. कोण आहे? हिंदू आहे. मला कुठल्याच धर्माशी घेणं नाही. मी अजूनही सांगून राहिलो, मला कुठल्याच धर्माशी घेणं नाही, पण मी हिंदुत्वासाठी इथं आलो आहे. म्हणजे मग असे सर्वांना गुन्हे दाखल करायचे, तिकडून येऊन इथं बोलतात, सर्वांना गुन्हे दाखल झाले पाहिजे. मी तर करतोच ना, मग सर्वांवर गुन्हे दाखल करा. आणि ते दुसरं म्हणताय तिथं आरती करताय, हे करताय. दादा, तुम्ही तुमचं काय आहे, तुमचं धर्माचं स्थान आहे, तुम्ही आदराने ते करा. मला सर्व धर्म माझ्यासाठी जेवढे आदराचे आहेत, जेवढा माझा धर्म माझ्यासाठी आदराचा आहे. सर्वच जण मी काय म्हणतो, पुढील पक्ष देखील ते तुमचं काय करायचं तुम्ही करा, पण आमची आरती तर होईल ना दादा. आमचं देव आहे त्रिशूल, म्हणजे शंकराचं शस्त्र आहे ते त्रिशूल म्हणजे. मग आम्ही तर आरती करू ना. मी काय म्हणतो, हिंदू धर्माची गोष्ट करणं जर अटेंट असेल, त्रिशूलाची आरती करणं जर अटेंट असेल, देवाचे गुणगान गाणं जर हे असेल, गुन्हा असेल, तर मी हा गुन्हा 101% करणार, कारण की हिंदू धर्माला मानणार आहे. मी 4 खेप सांगून राहिलो, हे करणं जर गुन्हा असेल तर मी गुन्हा लावायला तयार आहे. पण हे मागं बघू शकता तुम्ही, हे माया जरी माया रक्ताचे नसले, मी काय म्हणतो शब्द वापरला, हे जरी माया रक्ताचे नसले तरी प्रेम नात्याने हे सरे माया जवळचे आहेत. आणि मायासाठी कोण दूरचं नाही आणि कोणी जवळचं नाही. ते जे बाई म्हणती आहे का मला धमक्या दिल्या किंवा हे करलं, हे पा बाबा, धमक्या कोणी कोणाला दिल्या नाही आहे. आणि असेल तर ते न्यायालयात सिद्ध किंवा करा, माझ्याकडे रिपोर्ट द्या, ते सर्व दाखवा त्यांना की यांना धमकी दिली. अरे तुम्ही मला धमक्या देऊन राहिले, आता तुमच्या माध्यमातून सांगू राहिलो, कारण की मी तुमची ते प्रेस हे ऐकली, तुमच्या न्यूजा ऐकल्या, त्याच्यामध्ये सांगितलं की आम्ही आमच्या पोराले सांगितलं नाही म्हणे, नाही तर काय झालं असतं. म्हणजे तुम्ही मला काय मारून राहिले का बाबा? गरीबाचा लेकरू मी, मला तुम्ही मारून, याचा अर्थ म्हणजे मी पोराला सांगितलं असतं तर मला मारलं असतं तुम्ही बा. मी एकुलता एक माझ्या बापाले, म्हणजे मला जर इथं काही कमी जास्त झालं तर मग त्या बाई जबाबदार राहते का ते तिथं मोर्चात गेलेले ते सर्व जबाबदार राहते किंवा पोलीस प्रशासन यायला जबाबदार राहील? आणि माझ्या जीवाचं जर कमी जास्त झालं तर मग ते तर खुलेआम पत्रकारांच्या समोर सांगून राहिले बापा. चार चार तुम्ही वरिष्ठ पत्र, खूप सारे पत्रकार होते, त्यांच्या समोर तुम्ही सांगून राहिले की आम्ही आमच्या पोराला सांगितलं नाही. मग सांगितलं असतं तर मारता का आम्हाला?
साहजिक गोष्ट आहे. मी काय म्हणतो, न्यायालयात मुद्दा सुरू आहे आणि हा न्यायालयानंच आम्ही घेऊ. आम्हाला कुठल्याशीच घेणदेण नाही किंवा कोणालाच आम्हाला वाऱ्यावर धरायचं नाही. आम्ही घेऊ, हा न्यायालयान पद्धतीनंच घेऊ. आणि त्यांना वाटत असेल वाद होऊ, ते म्हणतात की वाद तिथं करण्याचं काम करून राहिले, वाद तर तुम्ही करून राहिले. आमची बहीण आहे, नाव सांगतो, आम्हाला थोडी बेवा आहे. आमची बहीण आहे, यांची लहान बहीण, तिचं नाव आहे मेघा. तिनं रिपोर्ट दिलं परवाच्या दिवशी, तिनं बायपोस्ट तिनं रिपोर्ट दिला की महादेव ओट्याची अपमाना झालेली आहे, म्हणजे विटंबना झालेली आहे. ते विटंबना कशी झाली ते माझ्या माणसाकडे प्रूफ आहे. ते विटंबना कशी झाली किंवा कशी कोणत्या प्रकारे झाली, आता पोलीस स्टेशनमध्ये बोलावलं होतं 5 जणांना, खूप छानपणे समजावण्यात आलेलं आहे आणि छान विषय आहे. पण ते विटंबना झाली कशी ते आपल्याला सांगतो ना मी, व्हिडिओ आहे आपल्याकडं. महादेव ओट्यापासून डॉ.बाबासाहेब आंबेडकर साहेबांचा पुतळ्याचे जे हे आहे, जे आपण काय म्हणतो ओटा आहे, तो 4 इंच वरती आहे. म्हणजे खालचं पाणी वरती जाईल काय?
जाऊ शकत नाही.
नाही जाऊ शकत. हा भलाई वरचं पाणी खाली येऊ शकते, पण खालचं पाणी वरती जाऊ शकत नाही. हे साहजिक गोष्ट आहे. त्यांनी साफ करताना जुना व्हिडिओ आहे एक माझ्याकडं, एक पोरगा आहे, त्यांना नाव काय त्याचं, हा तो जो काही असेल त्या तो जो आहे त्यानं त्या झाडूच्या माध्यमातून तो पुरा जे कचरा आहे तो पूर्णपणे झाडूच्या सहाऱ्यानं ओट्यावर फेकून राहिला.
शरद.
त्याचा व्हिडिओ माझ्याकडे आहे. मी आधीपासून सांगितलं पुराव्याशिवाय कुठलंच काम करणार नाही. त्याचा व्हिडिओ माझ्याकडे आहे, मग त्याच्यावर गुन्हे दाखल करा आधी, कारण की तो इथं वाद करण्याचं काम करून राहिला. सर्व समितीने त्याला पकडा, कारण तोच साफ करून राहिला. मग भावना कोणाला दुखावल्या गेल्या? काहून आमच्या भावना भावना नाहीत का भाऊ? त्याच्या भावना भावना आहेत तर मग म्हणजे त्यांचं काही झालं चालते, आमचं काही झालं तर चालणार नाही. हे तर गोष्ट वेगळी झाली दादा. मग आता हे झालं. आणि दुसरी गोष्ट, आता परवाच्या काय रविवारी ना, रविवारी दुपारी मुलांनी ते साफ केलं. म्हटलं जरा जाऊ द्या, साफ केलतानाही ते पाणी त्याच्यावरच. अरे दुसरी साईड आहे, रस्त्यावर काढा. म्हणजे तुम्ही आता आम्ही वाद करून राहिलो की तुम्ही वाद करून राहिले पाणी टाकून? ठीक आहे, केलं तर केलं, साफ तर करून द्या, ते करायला तयार नाही. मग आता मग रिपोर्ट शिवाय इलाज काय? आम्ही एक रिपोर्ट दिला तर एवढं दिसून राहिलं बापा, आणि त्यांचे एवढे रिपोर्ट असले तर आम्ही काही करायचं नाही. अरे बापरे, म्हणजे आम्ही तर मग साड्या घालून घेतो, आता बसलो राहतो घरी, मग काय करता याच्यात? मला तुम्ही सांगा, न्याय दोघंही तर्फाने झाला पाहिजे याच्यात. मी काय म्हणतो, ते कुठली तरी का कोणती पार्टी आहे दादा ते
बहुजन समाज पार्टी.
काय वंचित बहुजन आहे ना पार्टी, त्याची मी नाव नाही घेत त्या पार्टीचं, ते पार्टी इन्व्हॉल्व झाली. अरे पण तुम्ही सत्यता बघा ना, त्याच्यात काय हाय हकीकत तुम्ही वास्तविक पाहता, हकीकत माणसानं ओळखायला पाहिजे. मी जातीवाद करून राहिलो, जातीवाद, अरे बाबा कशाला करणार आहे तुम्हाला जातीवाद? माय दाखवा तुम्ही, माय एक तरी पत्रकार परिषद दाखवा किंवा एक तरी माझा बयान दाखवा की मी त्याच्या जातीवाद केला. मी तेवढं सांगतो, माझ्यासाठी डॉ.बाबासाहेब आंबेडकर एक पूजनीय स्थान आहे. मी हात जोडून सांगून राहिलो, छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार नेणार आहे.
अजून काय बोलू सांगा?
है ये मेरी. और जो लोग बोलते हैं सुशील को कि वो यहाँ से आया नहीं है, यहाँ का है नहीं, ये जो लोग बोल रहे हैं वो खुद यहाँ के हैं क्या? वो खुद ये मुद्दे में इन्वॉल्व है क्या? इतने दिन से, पिछले 2-3 सालों से ये विवाद चल रहा है, अभी तक कोई क्यों नहीं आया? ये जो बोलते कि एक कंप्लेंट हुई आज तो हमारे खिलाफ कंप्लेंट करे, इतने दिन से हमारे खिलाफ जब रोज़ कंप्लेंट जाती थी और रोज़ हम थाने में जाते थे और हमारे पेशी होती थी, तब ये लोग कहाँ गए थे? जब इतने दिन से विवाद चल रहा था तब ये लोग कहाँ गए थे? आज जो ये विशेष टिप्पणी दे रहे हैं कि यहाँ ऐसा नहीं हो सकता, यहाँ वैसा नहीं हो सकता, ये तेज निर्माण कर रहा या फिर ये जातिवाद बढ़ा रहा. जातिवाद कहाँ हम बढ़ा रहा, या वो बढ़ा रहे या हम बढ़ा रहा, ये तो हमेशा से होते आ रहा. वहाँ पे हम जब भी जाते हैं कंप्लेंट लेके तो हमारी कंप्लेंट तो लेते नहीं थे. इस विषय में हमने आगे भी बस बहुत सी न्यूज़ों में ऐसा बताया है कि हमारी जब भी कंप्लेंट नहीं ली गई है. उसके बाद जब इनकी कंप्लेंट जाती तो इनकी कंप्लेंट पर तुरंत पुलिस आके वहाँ कार्रवाई करती, चाहे वो दशहरा हो, चाहे वो होली जलाने का कार्यक्रम हो, हमको बुलाया जाता, होली के लिए मीटिंग रखी जाती.
लागू आहे.
उसके बाद में चाहे फिर हमारा एक कावड़ का कार्यक्रम था, कावड़ के कार्यक्रम में हमने सिर्फ प्रसाद वितरण करे थे, वो प्रसाद वितरण के खिलाफ भी वहाँ FIR हुई थी. लेकिन मेरे को ये बताओ, वो जो बोल रहे बोलने वाले, उनको किसने अधिकार दिया फिर इस विषय में बोलने का? जब इसको सुशील, ये हमारा मेरा भाई है, ये मेरा भाई है, यहाँ का नागरिक है, हाँ, और मैं यहाँ की लड़की हूँ, ये मेरे को बोल सकते. अरे मेरी तो यहाँ तो जन्मभूमि है मेरी, मेरा जन्म हुआ है यहाँ पे, मेरा अधिकार तो न्यायालय भी मेरे से नहीं छीनता. ये तो एक टाइम पे मेरे को भी बोलते थे तू कौन होती बोलने वाली करके, लेकिन ऐसा नहीं होता. नागरिक को अधिकार है, हम भारतवासी हैं, महाराष्ट्र में रहते हैं, हम महाराष्ट्रियन हैं, तो ये हमारा अधिकार है. और रही बात, ये जो विषय है ये हम नहीं बढ़ा रहे, ये इन लोग पिछले 1985 से करते आ रहे, जिसका आज हमने सिर्फ जवाब दिए, सिर्फ जवाब, तो जवाब में इतना मतलब ये लोग ये कर रहे हैं. एक जवाब में हमने तो सिर्फ एक अपना एक पहल करे, एक रिपोर्ट देके, आज तक जितनी भी इन्होंने FIR दी है तो हमारे खिलाफ ही गई हुई है और हम ही थाने में पेश हुए, हमारे लोगों पे 10 लोगों पे एट्रोसिटी है. हमने जो इनके खिलाफ कंप्लेंट हुई करे थे उस पर तो कुछ हुआ नहीं अभी तक के. चलो हमने वो भी बोले, लेकिन आज जब हम न्यायालय से अपनी मांग रख रहे हैं या न्यायालय में हम खड़े हैं, न्यायालय से हमको विश्वास है कि न्यायालय से हमको पूरा वो मिलेगा, न्याय मिलेगा, तो इन लोगों को ज़रूरत ही नहीं है ये सब मुद्दे बढ़ाने की. हम इतने दिन से रह रहे, इतने दिन से ये लोग हमारे ऊपर ये बोलते अत्याचार हमारे ऊपर और पर इनके ऊपर नहीं, अत्याचार हमारे ऊपर. आरती करने को हमको मनाही है, त्यौहार मनाने को हमको मनाही है. हमारी छोटे छोटे बच्चे नहीं खेल सकते वहाँ, बच्चे खेले तो ये लोग गाली बकते, आदमी बैठा तो ये लोग गाली बकते, औरतें अगर बैठी तो ये लोग गाली बकते. इतना ये सब होते आया आज तक, हमने लेते आए, चुप चुप करके रहते आए. लेकिन आज जब हमने अगर एक कदम बढ़ाए तो इतना तू जो ये बता रहे कि इनने ऐसा किया उनने वैसा किया, वो जो बोल रहे हैं ना उनको बोलना पहले तुम यहाँ के हो क्या ये साबित करो. तुम ये मोहल्ले के मैटर में अगर बोल रहे हो या बुंदेलपुरे के मैटर में तुम बोल रहे हो, तुम यहाँ के बुंदेलपुरे के हो क्या, या तुमको इसके बारे में क्या जानकारी है?
इसके बारे में हम बचपन से देखते हुए आ रहे, बचपन से हम लोग सहते हुए आ रहे। आज हमारे भगवानों का तुम अपमान करते, सब कुछ करते, तो हम हमारे धर्म के लिए, हमारे भगवान के लिए नहीं बोलेंगे क्या? हम बाबा साहेब को मानने वाले लोग हैं, हम संवैधानिक पद्धति से चल रहे हैं। तुम न्यायालय पे विश्वास करो, न्याय होगा ना, जो सच है वो होगा। जिन्होंने अपराध किए उनको दंड मिलेगा। हमने अपराध नहीं किया तो हम क्यों डरे? हमने प्रेस कॉन्फ्रेंस करके किसी की भावनाओं का आहत नहीं करे, हमने अपनी सच्चाई सामने रखी।
अरे दादा, अरे मी काय म्हणतो, गोष्ट ऐका. हे गोष्ट आता बहीण एक नंबर सांगितली आहे ताईनं. ज्यानं त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांवर जे आहेत, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांवर जे आहे, ज्यांनी फतराव केला त्याईले तर फाशीची सजा झाली पाहिजे. कायची फाशीची सजा झाली पाहिजे, हे माझं म्हणणं आहे. म्हणजे जे त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांवर जे फतराव केला त्यांना फाशीची सजा द्या, हे माझं म्हणणं आहे. मी न्यायालयात सांगणार आहे का महोदय, हात जोडतो, ज्यानं देशाचं संविधान लिहिलं त्याच्यावर जर फतराव होत असेल तर आज शोकांतिकाची गोष्ट आज आमच्यासाठी आहे, कारण हे सर्व त्या मूल्यातले आहेत. आज त्यांना पण वाईट वाटून आलं का तिथं फतराव केला, पण वास्तविक पाहता तो कोणा केला हे पडताळा ना. अरे तुमच्यापाशी अधिकार आहे, तर तुमच्यापाशी पोलीस आहे, तुमच्यापाशी वरिष्ठ डिपार्टमेंट आहेत, या तुमच्यापाशी खूप काही आहे, ते पडताळा. ज्यानं केलं मी तर म्हणतो त्याला इथून वाजवत नाही तिथपर्यंत. हे न्यायालय पाहिजे, माझं काम नाही बोलायचं आहे. न्यायालयाला विनंती राहील माझी की त्याला फाशीची सजा द्या, ज्यांना मग त्याला तिथं हे काय फतराव.
क्या है, जो लोग बोल रहे थे कि हमने वाद बढ़ाया या फिर सुशील भाऊ यहाँ पे वाद बढ़ा रहे हैं या ऐसी कोई भूमिका निभा रहे हैं, तो ये बिल्कुल सरासर गलत है। आज जो मोर्चा निकला वो किस कारण निकला? हमारी कल एक कंप्लेंट गई, जो बोलते हैं ना शुरुआत, सिर्फ रिप्लाई देना जिसको बोलते हैं। हमने कल एक शुरुआत की है, कंप्लेंट डाली और वो भी वीडियो प्रूफ के साथ में। उसके बाद में वो कंप्लेंट डालते थे, इन्होंने मोर्चा निकाल दिया, वो भी 144 जब धारा जब लागू है तब वो मोर्चा निकाला गया, फिर भी उन पर कोई कार्रवाई नहीं। और उसके बाद में वो कंप्लेंट इसलिए दी गई थी कि भगवान शिव के त्रिशूल, त्रिशूल बोले तो क्या है? त्रिशूल बोले तो भगवान शिव खुद है। त्रिशूल पे गंदा पानी आए या पैरों का पानी आए, ये सरासर गलत बात है। जाकी रहो भावना जैसी प्रभु मूर्त दिखलायो वैसी। इसीलिए अगर बान का अपमान तो भगवान शिव का खुद का अपमान होता है। तो इसीलिए बान पे अगर कुछ आता है तो भगवान शिव का अपमान है। और हमको बुरा लगा, हमारे दिल को भी लगा, जैसे और धर्मों को बुरा लगता है उनके बारे में बोलना या फिर अपन कुछ बाइट दे दो या कुछ, तो उनको कितनी जल्दी बुरा लगता। तो हमारे तो भगवान को कचरा और गलत गलत पानी, जूते चप्पल वो ओटे पे तो आते, तो हम कंप्लेंट क्यों नहीं करेंगे? तो इसीलिए ये बात बढ़ाया गया है, हमने नहीं बढ़ाया, हमने तो सिर्फ कंप्लेंट की। अगर हम हमारे साथ 100 बार गलत होगा, हम 100 बार कंप्लेंट करेंगे।
हम लड़ने वाले लोग नहीं है ना, हम कलम वाले लोग हैं। जो कानून में हम न्याय मांगेंगे और जो कानून में वो हिसाब से ही मांगेंगे। धन्यवाद।
हमारे ऊपर अत्याचार होता, हमारे ऊपर छोटी छोटी बातों के लिए, हमको कोई भी चीज़ के लिए, काय के लिए भी, अगर हमने एक छोटा सा भी इतना सा भी कार्यक्रम रखे तो पड्डी सिंह रिपोर्ट दे के आ जाते, हम वहाँ कुछ भी नहीं कर सकते। हमारे बच्चे बरोबरी के हो गए, हाँ, उनके ऊपर तुम अत्याचार कर रहे हैं, ये ऐसा हो सकता है क्या? हाँ?
ये जो बोलते हैं ना कि इन्होंने जो विवादित बयान दिए कि ये जो बोल रहे हैं कि सुशील ने धमकी दिया, ये सरासर झूठ है।
हाँ?
न्यायालय में कैमरे ये चेक कर सकते हैं, लेकिन ये जो बोल रहे हैं ना, ये हमारे को धमकी देते हैं कि हम तुम्हारे बच्चों को एट्रोसिटी में फंसाएंगे, और ये हुआ है।
हाँ हुआ, ये हमारे बच्चे, हमारा लड़का है, हमारे सब बच्चे हैं, उन लोगों को उनने किए ना, डाले ना उनने एट्रोसिटी में बच्चों को। आज जो बच्चों का भविष्य खराब है ही ना। हाँ, और अगर हमने रिपोर्ट दी उसके ऊपर तो कानूनी कार्रवाई होती ही नहीं हमारे को।
जो लोग बोलते हैं वो जगह विवादित नहीं है, यहाँ आके बोलो, यहाँ आके है नहीं वो, और यहाँ आके देखो ना कंडीशन क्या है।
हाँ,
ये लोग यहाँ के रहवासी है, यहाँ के, ये 24 घंटे वहाँ रह रहे।
और हाँ, और दूसरी बात, ये बोलने वाले जो अभी आज न्यूज़ में बोले, मैंने तो कभी हमारे मोहल्ले में उनकी शक्ल भी नहीं देखी। मेरी शादी को 25 साल हो गए, वो बोलते कि हम ये मोहल्ले के, कौन से मोहल्ले के समेट के लाए उनने। और सुशील को बोलते कि सुशील दूसरे मोहल्ले का, सुशील दूसरे मोहल्ले का नहीं है, सुशील मेरे देवर का लड़का है।